हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cloning. क्लोनिंगचा मराठीत अर्थ कृत्रिम जीवधारणा, गर्भधारणा किंवा अशी प्रक्रिया होत आहे. क्लोनिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The issue of cloning has sharply divided society. दुसरा वाक्य आहे, At issue are the moral questions raised by cloning. तिसरा वाक्य आहे, Would cloning humans be a good or bad thing? चौथा वाक्य आहे, Women can play a decisive role in the debate over cloning. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.